अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी तळाजवळ सातारा रोड वाखरी तालुका पंढरपूर पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा मोहोळ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे से संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठबळाने या मतदारसंघातील अनेक प्रश्नांना न्याय देण्याबरोबरच या मतदारसंघात शिवसेनेचे विचार आणखी रुजवण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी बांधणी सुरू केली आहे काल रविवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमन या गावात शिवसेना जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते राजू खरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या मेळाव्यात शिवसेनेचे विविध पदाधिकारी शिवसैनिक यांचा सन्मान करण्यात आला यावेळी या, या परिसरातील विविध गावच्या ग्रामस्थांनी राजू खरे यांच्या समोर आपल्या व्यथा मांडत याचा वाचला तर या मेळाव्यात बोलताना राजू खरे यांनी थांबलेल्या विकास कामांचा बॅकलॉग भरून काढू असा निर्धार व्यक्त केला करायची गरज होती काय गेलं जाऊ दे बोलायला अजून आकडा उभा राहायचा या <laughs> ज्यावेळी यात्रा असते त्यावेळी आपण ज्याच्या त्याच्या अंगात संसलेला असते हा देव भागणूक लगेच करतो त्या पैशानी आहे आता आपल्या कार्यक्रमाचं निमित्त कुठलंच नाही तरी मी राजाभाऊ आपल्या जनतेत मिसळून आपल्या भावना आपल्या अडचणी आपल्या समस्या जोडवण्यासाठी त्यांनी वसाहत हाती घातलाय याची जाणीव होऊन जनतेने सुद्धा त्यांना सहकार्य करावं ही मला जनतेला विनंती आहे माझी दुसरा विषय असा आहे देणारे देतात म्हणून आपण घेतच हवे ही भावना ठेवू नका तुम्ही म्हणता हे असं का म्हणाला माझा विषय त्या भावनेचा नाही त्याला नीट विचार केला तुमच्या खऱ्याच अडचणी जर असतील त्या शासन मांडून ती योजना तुमच्या दारापर्यंत आणायचं काम खेळ साहेबात आहे त्यांना आपण पाठीशे लावून आशीर्वाद द्यावे आणि आपण सतत झुळे बोलतो तेच वागावे आज उद्या फायद्यासाठी याचं आणि पुन्हा इकडं तिकडं पुन्हा अजून वाट ओळखायची का असं काय करू नका माझी विनंती आहे तुम्हाला बोले तसे पावले उठल आम्ही खडखड बनणार माणूस नाही कोण बनवला कुठली बी योजना कुठला बी नसता आपण नीट करायला आला व्हायला माझी विनंती आहे नीट ध्यानात घ्या जा। कोणाच्या आगुर इतर धार्मिक कार्याला असेल मंदिराचा असेल मस्जिदीचा सुद्धा असेल आमच्याकडे जात भेद काय नाही सगळ्याला सामान्य ही एकच आता लक्षात ठेवा इथं दंगे म्हणत मुस्लिम म्हणत नाही हरिजन सगळ्याला न्याय मिळेल आमच्याकडे कुणी सुद्धा संकोच बाळगायचा नाही जर तुमची काय अडचण काम असतील तुमच्या माध्यमात आमचे सध्या आता आहेत म्हणजे त्यांना सांगा त्यांनी राजाबाकडे पाठपुरावा करतील आणि तुमच्या कामाची पूर्तता होईल पण आता होईल म्हणून तुम्ही अपेक्षा

तुम्ही पहिल्यांदा खरे साहेबांना सुरुवातीला विचार केला की के आपल्याला काय पाहिजे नेमकं तर आम्ही त्याला सांगितलं की आमचं विरोधात मंदिर असं आहे आमचा हृदयातला आहे गरु आणि त्यांच्यासाठी काय प्रयत्न होत असेल तर तुम्ही का तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं शिखराला रंगाला जेवढे पैसे आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा बरीच लोक निवडून ज्या आमदारकड ज्या खासदारकडे आपण जातो तिथं आपला कधीच विचार झाला नाही आता सांगितलं त्या वागेल त्या ह्याच्यामध्ये काय सांगितलं तर यांचं खरोखर म्हणजे समाजामध्ये जर उतरायला असेल तर सत्यानं आणि उतरलं पाहिजे ज्याला त्यात आहे त्या माणसाची कामं केली पाहिजे तर मला एवढं सांगायचं आहे हे जे काम आहे आपल्या गावात मंदिराच किंवा दुसऱ्या मंदिराचं आता हे बाकीची लोक बोलतील त्याच्याबद्दल मला पण नाही काय सांगायचं पण खरे साहेब पाठीमाग शेवट सांगतो मी सर्व

कारण काय काम करणार नेता म्हणून तुमची ओळख आहे थो, तुम्हाला थोडस हॅपी कार्यकर्ता मी बोलतो कारण सध्या कामाकाचे दिवस आहेत सुविधे दिवस आहेत सध्या जे लोक कष्टकरी काम करे आहेत आमच्या कर्मगावामध्ये कुठलाही नदी नाही कुठलाही कॅनल नाही सध्या आम्ही उपजीविकेच्या साधनातून शेती करतोय इथला समाज हा दिनदुबळा आहे गरीब आहे कोणाच्याही लाचारला पडणार नाही कारण तुम्ही वेळेस आला त्यावेळेस तुम्ही एक शपथ दिला की त्या मंगळवारी तुम्ही अशी परिस्थिती होती की आमच्या लोक अंगावर आले त्या रस्ता करायचा नाहीये रस्त्यासाठी थेट डावा लागू बरेच काय दिसेने आम्ही तुमच्याकडे एकच मागे मागतोय तालुक्यात जेवढे

आम्ही जे सातशे फुटापर्यंत सातशे फुटाची लाईन टाकतो मग पाणी काढतो इथून आमचं मार्केट मध्ये विशाखापट्टणम पण कमली जाते आणि जसं आम्ही नावाची शेतक भाऊ यांच्या वतीने एकच मागणार आहे आमच्या इथं आमचा एक प्राचीन काळात आमची इच्छा होती त्या दिवशी यावं आणि आमचा एक पुरात काही यात्रा असते आमची पाहावी ते तुम्हाला जमलं नाही तुमचं एक खाती करायची आता मग अजून विनंती करतो की तुम्ही आता आला त्यामुळे तुमच्या स्वागताला उशीर झाला आमच्याकडून दीर्घ व्यक्त करतो कारण जनता जी आहे ती आशादायी आहे कारण आम्हाला आता आतापर्यंत कुठलीही काही लालसा भेटलेलीच नाही तर नेहमी आम्ही तालुक्यात फक्त निराशा झालेली आहे मला पहिल्यांदा असं राजा भाऊ म्हणजे महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं सुंदर स्वप्न आहे ताडोबाच्या जंगलामध्ये वेगानं वेगान पडणाऱ्या ताडोबाच्या जंगलाच्या वाघाची धाव मला दिसली नसेल पण या मोहोळ मतदारसंघामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव हो पासून एक राजाभाऊ खरे नावाचं वादळ एवढ्या तडफडत्याने काम करत आहे याचा पहिल्यांदा आम्हाला रास्ता भान वाटतोय म्हणून भाऊ खरे